नमस्कार वाईटी फॅमिली, कालपासून शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे. आज शारदीय नवरात्रातील दुसरी माळ आहे. या निमित्ताने नवरात्र स्पेशल साउथ इंडियन उपवासाचा पदार्थ प्रमाणबद्ध इडली कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. वायटी फॅमिली, तुम्हाला पण ही नवरात्र स्पेशल साउथ इंडियन उपवासाचा पदार्थ प्रमाणबद्ध इडली कशी बनवायची हे शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शुक्रवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. तुमचे सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक कप वरई आणि वन फोर्थ कप साबुदाणा घ्यायचा आहे. हा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. रात्रभर एक कप वरई आणि वन फोर्थ कप साबुदाणा एकत्र असा भिजल्याच्या नंतर सकाळी पहा अशा पद्धतीने हा भिजून निघतो. आता ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना, हे एक्स्ट्राचं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि हे मिक्सरला छान असं स्मूथली ह्याचं बॅटर बनवणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपलं हे स्मूथली असं हे इडलीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर पहा वाईटी फॅमिली, अशा पद्धतीने आपलं हे इडलीचं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढत आहोत. आता हे इडलीचं बॅटर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं रेस्ट झाल्याच्या नंतर आता ह्याच्यावरचं झाकण काढायचं. पहा अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे इडलीचं. एकजीव करून घ्यायचं आहे आता हे इडलीचं बॅटर. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. तसेच ही इडली स्पॉन्जी व्हावी म्हणून ह्यामध्ये आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट एक टेबलस्पून घालायचा आहे. कोणताही इनो फ्रूट सॉल्ट तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. सोडा हवा तर असेल तर सोडासुद्धा घालू शकता. बेकिंग पावडर हवी असेल तर बेकिंग पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर पहा चवीसाठी मीठ आणि इनो फ्रूट सॉल्ट ह्याच्यामध्ये घातल्याच्या नंतर चांगलं असं विस्कने हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याने असं हे फेटून घ्यायचं आहे बॅटर. जेवढं तुम्ही हे बॅटर फेटताल ना तेवढं चांगलं आहे. तर पहा आपण जवळजवळ दोन ते तीन मिनटं हे बॅटर इडलीचं फेटून घेतलेलं आहे. आता इडली पात्र घ्यायचं आहे. इडली पात्राला तूप किंवा शेंगदाण्याचं तेल लावून छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता हे इडलीचं बॅटर इडली पात्रामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि ह्याला जवळजवळ दहा मिनटं इडल्यांना ह्या स्टीम होऊन द्यायचं आहे. आता पहा जर तुम्ही गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवली तर पंधरा मिनटं लागतील आणि जर तुम्ही हे इडलीचं बॅटर स्टीम करताना जर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली तर दहा मिनिटांमध्ये ह्या इडल्या आपल्या स्टीम होऊन निघतील. ऑलरेडी इडली पात्र मी इथे स्टीम करायला ठेवलेलं आहे. दणदणीत अशी चांगली स्टीम आलेली आहे पहा. आता या स्टीमरमध्ये आपण इडली पात्र ठेवूयात. दहा मिनिटं ह्या इडल्यांना स्टीम येऊन द्यायची आहे झाकण लावून. दहा मिनिटं झालेली आहेत. दहा मिनिटानंतर स्टीमरचा गॅस बंद करायचा आहे. थोडंसं असं थंड होऊन द्यायचं आहे. पहा, आपण गॅस बंद केलेला आहे. आता या स्टीमरला आहे ना थोडंसं असं थंड होऊन द्यायचं आहे पंधरा मिनटं आणि पंधरा मिनटानंतर ह्या स्टीमरचं झाकण काढायचं आहे. पहा किती सुंदर अशा ह्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी स्पॉन्जी अशा ह्या इडल्या होतात. शिवाय एक सांगू का, सहज अशा ह्या हाताने सुद्धा निघतात. पहा, हे पहा, सहज अशी हाताने इडली आपली निघती आहे आणि खूप स्पॉन्जी अशी ही इडली झालेली आहे. आता आपण ह्या सर्व करायला घेऊयात. पहा, अगदी सुंदर आणि अशा स्पॉन्जी ह्या इडल्या झालेल्या आहेत. ह्या इडल्यांसोबत दोन लाडू मी सर्व करत आहे. ते ऑलरेडी उपवासाचे लाडू आहेत. आता हे लाडू जर तुम्हाला शिकायचे असतील ना तर मला कमेंट करून सांगा. मी मी नक्की ह्या लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण हे शेंगदाण्याची अजिबात नाही आहे, तसेच वरई आणि साबुदाण्याचे तर नाहीच नाही आहेत. तर पहा, ह्यासोबत आपण लाडू सर्व केलेला आहे आणि ही शेंगदाण्याची आमटी आहे. ही शेंगदाण्याची आमटी आहे ना खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. ह्याची रेसिपी मी तुम्हाला उद्या किंवा परवा दाखवेन. तर पहा, आता आपण ही शेंगदाण्याची आमटी या इडलीसोबत सर्व करत आहोत. एक इडली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. पहा, मस्त अशी ही इडली स्पॉन्जी झालेली आहे. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ना साबुदाणा आणि वरईचं, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पहा, ह्या इडल्या बनवण्यासाठी खूप खूप स्पॉन्जी आणि मौसूत अशा ह्या इडल्या होतात. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? शारदीय नवरात्र दुसऱ्या माळेनिमित्त नवरात्र स्पेशल असा हा साऊथ इंडियन उपवासाचा पदार्थ प्रमाणबद्ध असं हे साहित्य वापरून बनवलेली ही उपवासाची इडली आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. आजची ही उपवासाची इडली जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा उपवासाचा साऊथ इंडियन पदार्थ बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.